जय भीम, जय भीम बोला. अखंड विश्वाला शांतीचा मार्ग देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना त्रिवार अभिवादन करते आणि मी या छोट्याशा गीताला सुरुवात करते.
मला व्हिडिओज करता येत नाहीये. सर ठोके येत आहे त्यांचे.
प्लीज लक्ष असू द्या. Hello, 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 hello. गांधींची कस्तुरबा, गांधींची कस्तुरबा, नेहरूंची कमलाबाई, पण लाखात एक ठरली माझ्या भीमाची रमाई, माझ्या भीमाची रमाई. प्लीज लक्ष असू द्या. घालून सूट बूट टाय, घालून सूट बूट टाय, अग बाय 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 बाय, घालून सूट बूट टाय, फॉरेनला धनी माझ गेलं ग बाय, फॉरेनला धनी माझ गेलं ग बाय. येईल साऱ्या डिगऱ्या घेऊन, येईल साऱ्या डिगऱ्या घेऊन, आधी मला त्या दाविल येऊन, यात मुळी शंकाच नाही, अगं बाय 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 बाय, यात मुळी शंकाच नाही, फॉरेनला धनी माझ गेलं ग बाय, फॉरेनला धनी माझ गेलं ग बाय. राजा दिनांचा मोठ्या मनाचा, राजा दिनांचा मोठ्या मनाचा, ध्यास जीवाला विद्या.
भले भले धरतात पाय, अग बाय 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 बाय, भले भले धरतात पाय, फॉरेनला धनी माझ गेलं ग बाय, फॉरेनला धनी माझ गेलं ग बाय. भीमारमाच्या परिश्रमाने, भीमारमाच्या परिश्रमाने सुख मिळाले क्रमाक्रमाने. कमी रंग राजाला काय, अग बाय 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 बाय, कमी रंग राजाला काय, फॉरेनला धनी माझ गेलं ग बाय, फॉरेनला धनी माझ गेलं ग बाय, फॉरेनला धनी माझ गेलं ग बाय.
त्यानंतर एक शेवटचं गीत.